So hello friends, नमस्ते, जय भीम. पुन्हा तुमचं सहर्ष स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा ब्लॉग आहे हा माझ्या शेतातला आहे. शेतामध्ये असेच आम्ही आज इथे गवत काढायसुद्धा आलो होतो आणि गुरांकडे सुद्धा आज गुरा सोडल्या आहेत. तर तुम्ही लास्टपर्यंत बघा आणि एन्जॉय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि Video la like share kara. जय हिंद. आणि हे आमचं वासरू तुम्ही बघू शकता, त्याचं नाव आहे सरू, सरू वासरू. आणि ते त्याचे आईस, आईशीचं नाव आहे रुपा आणि वासराचं नाव आहे सरू. आणि गवत खात आहेत आता, <clears throat> गवत वाढलेलं आहे. गुरांचा जांगली, गुरांचा जांगली इथे बसलेला आहे सावलीत. आणि एवढा आता गवत काढलेला आहे आपण, त्याला धार नाही आहे, विल्याला धार नाही आहे. आमचा जांगली. आता आम्ही आणले गुरा पाण्यावरती. हे आमच्या जंगलामध्ये इथे विहीर आहे, इथे पाण्याचा एकमेव स्रोत आहे जे पूर्ण बारा महिने इथे पाणी उपलब्ध असतं. विहीर सध्या पडलेली आहे, कोणी इकडे येत नाही, कारण पहिला गुरं सगळ्यांच्या असल्या असायची तेव्हा पाण्याचं विहीर बांधली होती इथे.
अरे ती जाईल तिकडे वरती, तू कशाला इकडे
विहीर पण एकदम घनदाट आहे, भेंडी कालं पाणी
एवढं वर पाणी.
बघू शकता. इथे कडा आहे. आणि आता आमचे गुरं पाणी पियाल्यानंतर आता सरळ वाटेला लागलेले आहेत वाड्याकडे जाण्यासाठी. चल सरू. बघू शकता अशा वाट आहे आमची वाट. ह्या वाटा पहिला खूप चांगल्या होत्या, म्हणजे असं वाटेंवरती गवत वगैरे नव्हतं, आडवी पाळा पाचोला नव्हता, कारण इकडून त्यावेळी खूप लोकांची वसाहत होती. आता कोण जास्त येत नाही, त्यामुळे सगळं घनदाट जंगल झालेलं आहे.
या ह्या वाटा पहिला लाल लाल असायच्या मातीने, कारण इथून आमचं रोज येणं जाणं असायचं. पण आता सध्या ह्या वाटाच गायब झाल्यात. सगळे गाव सोडून मुंबईला गेल्यामुळे गाई गुरं पण आता कमी प्रमाणात सांभाळतात लोक. पहिला प्रत्येक घरामागे सात आठ सात आठ गुरं असायची, आता नेमकेच दोघा तिघांकडेच गुरं आहेत, ते पण एक दोनच आहेत. गुरं गुरंपालन खूप कमी प्रमाणात झालं आहे गावाकडे. आणि आता दुधाची किंमत जास्त झाली आहे, पण गुरं कोण पाळत नाही. तेव्हा गुरं लोक डोंगरा डोंगरातनी जाऊन बाजारपेठेत दूध विकायचे. चल बघूया ह्याच्या पुढील काही दृश्य तुम्हाला दाखवतो, तुम्ही सर्वांनी बघा. तर अशा रीतीने आता आम्ही आमच्या रानात आहे वाड्याकडे. बायका आहेत त्या गवत काढतायत आणि मी आणि माझा बाबा गुरांकडे आहे. आमच्या तीन गायी आहेत, नाही दोन गायी आहेत, एक वासरू आहे आपलं दाखवलं आता ते. आणि तुम्ही बघू शकता सगळीकडे आता गवत पिकलेलं आहे. गवत आता सगळं काढण्यात येईल उन्हाळ्यासाठी, गुरांना खाण्यासाठी. अर्धं गवत पांढरं आहे, अर्धं लाल आहे. आणि ऊन खूप जोराचं लागतंय. उन्हातून जास्तीत जास्त पाणी पिया, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये डिहायड्रेशन होणार नाही. नेहमी शरीर ताजे राहील, तुम्हाला ऊर्जा देईल, एनर्जी देईल. आणि त्याच्यामध्ये थोडा मीठ आणि लिंबूचं पाणी प्यायलं तर अतिशय उत्तम. तर हा ब्लॉग खूप दिवसांनी येतोय माझा. आता उद्याच्या रविवारी उद्याच्या रविवारी आता आम्ही भात जोडणार आहे आमचं. तुम्हाला दाखवतो भाताचं आडवं आडवं कोकणामध्ये कशा प्रकारे रचलं जातं ते तुम्हाला मी आता दाखवतो. म्हणजे भात भात लावणीचा माझा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, त्याच्यानंतर भात कापण्या भात कापणे होते आणि भात कापल्यानंतर जो भात असतं ते अशा प्रकारे आडवं रचलं जातं. तुम्ही बघू शकता असं आडवं रचून ठेवलं. आता ते रविवारी आम्ही जोडणार आहे भात इथे आमच्या मळीतच जोडणार आहे, सारवणार वगैरे आणि जोडणार. तर अशा रीतीने आजचा माझा ब्लॉग होता छोटासा.
आणि आमच्या सगळ्या चिवारी आहेत खूप साऱ्या. आणि माझं चालू आहे इथे स्टडी स्टडी चालू आहे मस्त हिरवागार हवेखाली, झाडांच्या सावलीखाली स्टडी चालू आहे. आह तुम्ही बघू शकता वाईब है वाईब है अपन के साथ जो भी है हाई पे हाई पे. तर पुन्हा भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये. माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. ज्यांनी बघितलं चॅनलला सबस्क्राईब नाही नसेल केलं. जय हिंद.